ऐरोलीत नवी मुंबई जिल्हा युवा सेनेतर्फे भव्य दही अंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले युवासेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे शिवसेना नेते रमाकांत म्हात्रे आणि माजी उपमहापौर मंदाकिनी म्हात्रे यांच्यासह गोविंदा पथक आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दहीहंडीची विधिवत पूजा करून या भव्य दहीहंडी उत्सवाला सुरुवात करण्यात आले युवकांचे प्रश्न आक्रमकतेने हाताळणारी युवासेना मराठी सणांसाठी देखील नेहमीच पुढाकार घेत असते यावेळी या दहीहंडी उत्सवाला हजेरी लावत सलामी देण्यासाठी नवी मुंबईसह मुंबई आणि ठाण्यातील गोविंदा पथकांनी मोठी गर्दी केली होती तर ऐरो विभागातील नागरिकांनी उंच उंच मानवी मनोऱ्यांचा थरार अनुभवण्यासाठी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली या दहीहंडी उत्सवाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील विशेष उपस्थिती दर्शवत युवा सेनेच्या कामाची प्रशंसा केले तर युवासेना जिल्हाध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी या दहीहंडी सोहळ्याविषयी अधिक माहिती दिले काम करताय तुमच्या पोराने सगळे रेकॉर्ड करून झाले त्याची टीम त्याचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा गोविंदाच्या खूप खूप शुभेच्छा हे आमच्या लाडक्या बहिणीतून गोविंद आयोजित विशेष पुरा सेना उत्साही उत्साही सगळ्या गोविंदा उत्सवाला मनापासून मी शुभेच्छा देतो नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे आज या ठिकाणी जे आहे आम्ही जल्लोष दोन हजार पंचवीस चा आयोजन केलेलं आहे आपल्याला माहित असेल की नवी मुंबई शहरामध्ये जे आहे आजही अनेक मूलभूत सुविधा जे आहे त्याचा अभाव आहे खूप मोठा पाण्याचे असतील आरोग्याचे असतील शिक्षणाचे असतील या मूलभूत सुविधा कुठेतरी सुटल्या पाहिजेत आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आहे आहेत कुठेतरी परिवर्तन घडला पाहिजे आज संदेश घेऊन जे आहे युवासेनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे